MaharashtraLokNewsChannel.
सावरगाव तेली येथील पुलावरून पाण्यामुळे संपर्क तुटला. बुलढाणा जिल्ह्यातील सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे खडकपूर्णा प्रकल्पाचा लाभ क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला असून प्रकल्पाचे सर्वच्या सर्व म्हणजेच एकोणीस वक्र दरवाजे उघडण्यात आले आहेत. बारा वक्र दरवाजे एक मीटरने तर उर्वरित सात दरवाजे दीड मीटरने उघडण्यात आल्याने नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावात पूर परिस्थिती निर्माण झाली असून लोणार तहसील अंतर्गत येणाऱ्या सावरगाव तेली गावाला पुराच्या पाण्याने वेढा घातला असून गावाचा संपर्क तुटलेला आहे. खडकपूर्णा नदीला मोठा पूर आल्याने गावालगतच्या उपनद्या आहेत, त्यांचं पाणी खडकपूर्णा नदीपात्रात जात नसल्यामुळे त्या उपनद्यांचा पाण्याचा मोठ्या प्रमाणात तुंब साचल्यामुळे सावरगाव तेली ते किनगाव जडू मार्गावरील पूल पाण्याखाली गेला असून गावाचा संपर्क तुटला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात या नद्यांचे पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे पीक पाण्याखाली गेले आहे.